नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहोत छत्रपती संभाजीनगर येथील दौलताबाद किल्ल्यावर. दौलताबाद किल्ला हा पूर्वीचा देवगिरी, देवगिरी म्हणजे देवाची टेकडी असा हा याचा अर्थ होतो. हा किल्ला 11व्या शतकात यादव राजा भिल्लमा यांनी बांधला होता. नंतरनं सुलतान अल्लाउद्दीन खिलजी यांनी 1308 मध्ये या किल्ल्यावर राज्य केलं आणि कालांतराने या देवगिरीचं नाव बदलण्यात आलं आणि दौलताबाद असे ठेवण्यात आलं. तर आपण पाहू शकतो हा किल्ला किती अभेद आहे व याचे बांधकाम कशा पद्धतीने झालेले आहे, आपण सर्वच पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. चला पुढे पाहूया. आपण पाहत आहोत कशा पद्धतीने ह्या पुरातन तोफी आहेत. तोफ कशा पद्धतीने हल्ले करण्यासाठी या तोफींचा वापर करण्यात येत होता. अशा अनेक तोफे इथं आहेत, आपण त्या तोफ बघणार आहोत. हे पहा, यामध्ये दारुगोळा टाकून युद्धाच्या वेळी वापर केला जात होता. हे फोटो छत्रपती शिवरायांचा जन्म झालेले शिवनेरीचा आहे आणि हा फोटो रायगडाचा आहे, जिथे छत्रपती शिवरायांचा दरबार भरत होता.
ಸೊ ಅವೆಲ್ಲ ಹೋಗ್ಬಿಡುತ್ತೆ.
बघा, अतिशय अशा तोफा ह्या आज आपल्याला पाहायला भेटतात. किती म्हणजे त्यावेळेसची कारागिरी कशी होती तीही आपण याच्या माध्यमातून बघत आहोत. येथे प्रत्येक किल्ल्याच्या प्रतिमा देण्यात आलेल्या आहे. हे आहे जयगड किल्ला. हे मुख्य प्रवेशद्वार. अतिशय पुरातन अशा तोफा आपण पाहत आहोत. वेगवेगळ्या पद्धतीच्या खूप आपण बघितल्याच्या नंतर तुम्हाला समजू शकता की ह्या किती पुरातन असतील, किती जुन्या असतील. हा वसई फोर्ट, वसईचा किल्ला आहे. म्हणजे इथं प्रत्येक किल्ल्याची माहिती देण्यात आलेली आहे, ती पण माहिती आपण पाहत आहोत.
हा आहे विजयदुर्ग, विजयदुर्ग किल्ला. कशा पद्धतीने विजयदुर्ग आहे. हा समुद्रामध्ये किल्ला आहे. भेद किल्ल्याचे हे दुसरे दरवाजे आहेत आणि आतमध्ये आपण पाहू शकतो कशा पद्धतीने दोन्ही बाजूला दोन हत्ती आहेत आणि हा प्रवेशद्वार खूप अभेद आहे. तर आपण किल्ल्याच्या आतील बाजूमध्ये जाणार आहोत आणि पाहूया. आपण बघू शकतो कशा पद्धतीने कलात्मक कारिगिरी या किल्ल्याची आहे. आता जीर्ण झाल्यामुळं एवढं काही वाटत नाही, पण आजही त्याचं सौंदर्य हे पाहण्यासारखं आहे. अभेद्य अशा भिंती, तटबंद आणि यांचे असलेले दरवाजे.
बाप, एवढं भारी होते.
येथे हे पहा, हे पाहू शकतो आपण, असे इथे शिपाई असायचे, प्रत्येक जागेवर शिपाई दिलेले असायचे. तो कशा पद्धतीने बजरंगबली पाणी पिण्यासाठी इथं आलेले आहेत. पाण्याचं तिथं एक कॉक आहे आणि पाणी पिण्यासाठी वन्यजीव इथं येत असतात. कशा पद्धतीने ते पाणी पित आहे ते आपण बघू शकतो. ज्यावेळेस अल्लाउद्दीन खिलजी या देवगिरी किल्ल्यावर स्वतःचं राज्य प्रस्थापित केलं, त्यानंतर ना या किल्ल्याचं नाव देवगिरी हटवून असं ठेवण्यात आलं होतं. मग या मोगल शासनाने प्रत्येक हिंदू धर्माच्या आस्थेचं नाव बदलून आपल्या धर्माप्रमाणे ठेवण्यात आलेलं आहे. तर आता छत्रपती संभाजीनगर हे नाव करण्यात आले आहे. तर वेळोवेळी हे असे जेवढेही नावं ज्या मोगल शासनाने ठेवण्यात आलेले होते त्याचे बदलण्यात यायला पाहिजे. आपण कशा पद्धतीने पुरातन वास्तू आहेत या. येथे काही लोक त्या काळात राहायचे, अशा पद्धतीने हे बांधकाम करण्यात आलेलं होतं. आता समोर आपण पाहणार आहोत आजचा कुतुब मिनार, तर पूर्वीचं त्याचं काय नाव आहे ते. मित्रांनो, या कुतुब मिनाराचं निर्मिती कुतुबुद्दीन ऐबक यांनी केली होती, पण ह्याचं पूर्ण निर्माण होण्याच्या आधीच त्यांचा मृत्यू झाला. मग त्यांच्या वंशज यांनी याचं काम पूर्ण केलेलं आहे. आपण ते कुतुब मिनार पाहणार आहोत. उंची 73 मीटर म्हणजे 239 फूट एवढी आहे. हा कुतुब मिनार पूर्वीचा औरंगाबाद, आज छत्रपती संभाजीनगर येथील दौलताबाद म्हणजे जुनं देवगिरी किल्ल्यावरील आहे.
आधुनिक कारंज, जे पूर्वीच्या काळामध्ये कारंजा होते ते अशा पद्धतीने होते. याला कसल्याही पद्धतीत मोटर किंवा मशिनरीची गरज पडत नव्हती, तरीही फवारा असा आकर्षक आणि सुंदर दिसायचा. हे त्या काळातलं कारंज होतं. सौंदर्याने असलेला हा दौलताबाद किल्ला म्हणजे पूर्वीचा देवगिरी. अतिशय सुंदर आणि अभेद बांधकाम झालेला हा देवगिरी किल्ला. खरंच किती सुंदर नाव असं वाटतं ना, देवगिरी. मग तुम्हाला वाटतं का या किल्ल्याचं नाव परत देवगिरीच व्हावं? या पद्धतीने अभेद अशा हे तोफखाना आहेत. प्रत्येक अशा विशिष्ट धातूच्या या विविध कलाकृतीने बनवण्यात आलेल्या ह्या तोफा आहेत. आपण पाहू शकतो कशा पद्धतीने वेगवेगळे प्रत्येक तोफेची काहीतरी वेगळी डिझाईन आहे. ही आहे प्युअर पोलादाची, ह्या पूर्ण पोलादाच्या आहेत, तर काही पितळी धातूच्या किंवा पंचधातूपासूनही बनलेल्या ह्या विशिष्ट तोफा आहेत. कशा पद्धतीने कमी जास्त छोट्या मोठ्या आकारात ह्या तोफा बनवण्यात आलेल्या आहेत. म्हणजे जर एखादा सैनिक स्वतः खांद्यावर घेऊन जाऊ शकेल अशाही काही तोफा आपल्याला पाहायला मिळत आहेत. ह्या खूप छोट्या छोट्या तोफा आहेत काही, आणि काही तोफा खूपच मोठ्या आहेत. ही पहा, ही एक माणूस अज्यात घेऊन जाऊ शकतो अशा पद्धतीची ही तोफ आहे. छोट्या मोठ्या सर्व अलग अलग तोफा आहेत इथे. विशिष्ट आकाराच्या विशिष्ट विशिष्ट तोफा आपल्याला येथे पाहायला मिळत आहेत. तर ह्या तोफा तुम्हाला कशा वाटल्या कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ पण तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि पुढे हा व्हिडिओ पाहत राहा, आणखीन खूप काही तुम्हाला दाखवायचं आहे. अशा पद्धतीने आपण या देवगिरी, मी दौलताबाद म्हणणार नाहीये, कारण की देवगिरी नाव आहे एकदम असं सुसंस्कृत वाटतं आणि या किल्लेला शोभा येईल असं ते नाव आहे देवगिरी. त्यामुळे मी देवगिरी इथं कॉलेजचे विद्यार्थी सहल प्रत्येक ठिकाणून आलेले आहेत, आपण ते पाहू शकतो. हे एक पर्यटन स्थळ पण आहे. आता विविध ठिकाणी शैक्षणिक सहली पण या किल्ल्याला भेट देतात आणि या किल्ल्याचं काय वैशिष्ट्य असेल ते त्या शिक्षकांच्या माध्यमातून त्यांना सांगण्यात येत आहे. बघू शकतो आपण प्रत्येक जाग ठिकाणून इथं विद्यार्थी खूप दुरून दुरून येत आहेत आणि हा किल्ला खूप अभेद आहे. आपण पाहू शकतो हे हेमाडपंथी मंदिर आहे. हेमाडपंथी म्हणजे कशा पद्धतीने त्याची घडवणूक असते आपण ती पाहणार आहोत. हेमाडपंथी मंदिर जे पुरातन वास्तू बनवलेले असतात त्या पद्धतीने हे पहा, आपण बघू शकतो कशा पद्धतीने हे हेमाडपंथी प्लेयर्स आणि या मंदिराची घडवणूक आहे, आकार देण्यात आलेला आहे. हे हेमाडपंथी देवाचं
हाँ क्या अच्छा है। क्या पानी होगी तुम्हारे?
हे किल्ल्याचे प्रवेशद्वार आहे.
क्या कर रहे बता दे।
अतिशय अभेद आणि मोठे द्वार आहे. पूर्वी हे दरवाजे तोडण्यासाठी हत्तींचा वापर केला जात होता. त्यासाठी हे त्याला एक टोकदार असे की कशाचाही मारा त्याच्यावर होऊ नये त्यासाठी वापरण्यात आलेले हे लोखंड आहे. आणि या दरवाजाचे नक्षीकाम आजही बघू शकतो आपण कशा पद्धतीने एक सुंदर प्रकारे त्याची घडवणूक करण्यात आलेली आहे. मातीचे रांजण पाहतो, पण हा रांजण अतिशय दगडाचा आहे आणि याचं असं वैशिष्ट्य आहे की कितीही उन्हाळा असला तरी यामध्ये खूप अतिशय थंड पाणी प्यायला मिळत होतं. बघू शकतो एवढ्या उंचावर आपण टेकडीवर आलेलो आहोत तरीही इथं पाण्याचा सोर्स आपल्याला पाहायला मिळत आहे. कशा पद्धतीने इथे खूप पाणी आहे आणि आपण जवळपास खूप उंचावर आलेलो आहोत तरीही आपल्याला पाणी इथं वरती पाहायला मिळत आहे.
नाही उठायचं.
अंधेरी मार्ग पूर्णपणे अंधार इथे आहे. अंधेरी मार्ग आहे, खूप अंधार आहे तरीही काही खिडक्या तिथं पाडण्यात आलेल्या आहेत, त्यामुळे अंधार कमी झालेला आहे. पहा आपण अंधार, याला अंधेरी मार्ग असं म्हणतात. एकही आपण अंधेरी मार्गाच्या बाहेर आलेलो आहोत. देवगिरी किल्ल्यावरती जाणार आहोत आपण आता. ज्यावेळेस किल्ल्याचं सौंदर्य बघायचं असतं त्यावेळेस पायपिटी तेवढी करावीच लागते आणि अशा चढायला काय त्रास होतो ते किल्ले चढणाऱ्यालाच कळतं. अरे चढताना एवढा त्रास होतो की उंचावर चढायचं म्हटलं की खूप कंटाळा येतो, पण वरचं सौंदर्य बघण्यासाठी ते आपल्याला त्रास भोगावाच लागतो. पाहू शकतो आपण किती उंचावर आलेलो आहोत आणि एवढ्या उंचावर सुद्धा किती अतिशय सुंदर हा किल्ला दिसतोय. तो पाहू शकतो आपण कुतुब मिनार. जाणार आहोत अंधेरी गुफामध्ये. कशा पद्धतीने अंधार आहे आपण बघू शकता. एक डरावना मार्ग आहे आणि पायऱ्या वरी जायचं आपल्याला, खाली नाही. आपण वरती इकडून जाऊ शकतो. तो खाली जाण्याचा मार्ग आहे. हा लाईट लावल्यामुळे थोडी सुविधा व्यवस्थित झालेली आहे आणि ह्या पायऱ्या चढताना खूप आनंद होतोय, पण पाय दुखतात.
काहीतरी सुंदर बघायचं असतं त्यावेळेस त्रास हा भोगावाच लागतो. त्यामुळे आता आपण नक्कीच काहीतरी सुंदर वरती गेल्याच्या नंतर पाहणार आहोत. चला तर पाहूया आपण. बघा, सांगितलं होतं ना, जेवढं तुम्ही त्रास घेताल, जेवढं उंचावर जाताल, तेवढं सौंदर्य बघायला तुम्हाला भेटेल. बघू शकता पूर्ण दौलताबादचा परिसर आपल्याला इथून बघायला भेटतोय. हे किल्ला, किल्ल्याचा अंतर्भाग कशा पद्धतीने पुरातन वास्तू आहे आणि तेवढ्याच कलेने तिला साकारण्यात आलेलं आहे. पाहू शकता तुम्ही. थोडा त्रास झाला वरती यायला, पण खूप सुंदर दृश्य पाहायला भेटलं. चला आपण पुढच्या व्हिडिओत पाहूया. मंदिर सुद्धा इथे आहे. कशा पद्धतीने गणपतीची मूर्ती आहे ते आपण पाहू. ही खारुताई, जिने प्रभू श्रीरामाला मदत केली होती, अशी ही खारुताई नटखट.
मला आता पुरे.